आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला टोल नाका येथे अकरा मे रोजी चार अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावून आम्ही फ्रूट अँड ड्रगचे अधिकारी असल्याचे सांगून सुपारीने भरलेले दोन ट्रक हे सातपूर येथील उद्योग भवन येथे लावून चालकाकडून मोबाईल फोन, पैसे, गाड्याच्या चाव्या, गाड्याचे कागदपत्र जबरदस्तीने काढून तिथून फरार झाले. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात मनीशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी फिर्याद दिली होती. याबाबतचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी लावत चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर, मयूर अशोक दिवटे व अशोक सोनवणे, सर्व राहणार नाशिक, यांना गोपनीय माहितीवरून ताब्यात घेत विचारपूस केली असता गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार, मोबाईल, पैसे, गाड्याचे चाव्या, गाड्याचे कागदपत्र, गाडी ड्रायव्हरचे लायसन असे चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत त्यांना पुढील कारवाई कामे सातपूर पोलीस ठाण्याकडे सुपूर्द केले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.